छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मौजे शिरभावी, तालुका सांगोला लगत असलेल्या वन विभागाच्या जागेत एका साठ ते पासष्ट वयवर्ष असलेल्या वृद्ध महिलेचा मृतदेह आढळून आलाय. सदरची ही घटना सांगोला पोलीस स्टेशन हद्दीत घडली असल्यामुळे दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी भारतीय दंडविधान क्रमांक तीनशे दोन, दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्यातील मयत व्यक्ती ही वृद्ध महिला असल्यामुळे सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना नमूद गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखेचे सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे आणि पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांच्या पथकास अज्ञात मयत महिलेची ओळख पटवून आरोपीचा शोध घेऊन अटक करण्याबाबत आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक धनंजय पोरे आणि पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांनी आपल्या पथकासह सांगोला परिसरातून अज्ञात मयत महिलेची माहिती प्राप्त करून तिची ओळख पटवली आहे. सदर मयत महिलेचे नाव द्वारका बबन माने, राहणार धायटी, तालुका सांगोला असं असून ती तिच्या दोन मुलांबरोबर राहत असल्याचं समजलंय. सदर महिला ही दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी धायटी, तालुका सांगोला येथील तिच्या घरातून त्याच परिसरातील राहणारी तिच्या भावाकडे गेली असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सदरबाबत सखोल तपास करून मयत महिला हिच्याबाबत गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने अधिक माहिती प्राप्त केली असता सदर महिलेच्या मृत्यूनंतर तिच्या सख्ख्या भावाचे आणि त्यांच्या मुलाचे वर्तन संशयास्पद असल्याचं लक्षात आलंय. सदरबाबत अधिक तपास करिता मयत हिचा भाचा हा गुन्हा घडल्यापासून आपले अस्तित्व लपवून राहत असल्याचं लक्षात आलंय. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे आणि पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांनी आपल्या पथकासह सांगोला, पंढरपूर, अक्कलकोट येथे गोपनीय बातमीदारामार्फत शोध घेत होते. दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी अक्कलकोट मंदिर परिसरामध्ये येणार आहे, अशी माहिती प्राप्त होताच दोन्ही पथकाने अक्कलकोट मंदिर परिसरामध्ये आणि बाजारपेठेत शोध घेऊन आरोपितास अटक केली आहे. आरोपी यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे गुन्हा संदर्भात कौशल्यपूर्ण तपास केला असता सदर आरोपीने त्याची मयत आत्या द्वारका बबन माने ही आरोपी आणि त्याच्या कुटुंबियांवर जादूटोणा करत होती आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाची काही प्रगती होत नसल्याच्या गोष्टीचा मनात राग धरून दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी मौजे शिरभावी, तालुका सांगोला लगत असलेल्या वनविभागाच्या जागेत घेऊन जाऊन चाकूने वार करून आणि दगडाने डोके ठेचून खून केल्याचं कबूल केलंय. या आरोपीस दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी अटक केली असून पुढील तपास कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक खंदाळे, सांगोला पोलीस ठाणे हे करत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री शिरीष सर देशपांडे, श्री प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखेचे सोलापूर ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे आणि पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांच्या पथकातील राजेश गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार अ, Shrikant Gaikwad, police head constable Salim Bagwan, Haridas Pandhare, Vijaykumar Bharle, police Naik Dhanraj Gaikwad, police constable Yash Devkate, Samarth Gajare तसेच अक्कलकोट पोलीस ठाण्याकडील police head constable Mahadev Chincholkar, police constable Pramod Shimpale, Sachin Gaikwad यांनी चांगली कामगिरी बजावली आहे. या आरोपीचं नाव विजय दत्ता खेडकर, वयवर्ष बेचाळीस वर्ष, राहणार शिरभावी, तालुका सांगोला असं असल्याची माहिती समोर येते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी संजय चव्हाणसोबत नूर मनेरी, सोलापूर.